नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण मुगाच्या डाळीचा डाळ कांदा अगदी झटपट कसा बनवायचा ते पाहूयात. त्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये दोन चमचे खाण्याचं तेल घालून घ्यायचं. तेल गरम होत आहे तोपर्यंत पाहूयात. डाळ आपली दोन तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती, छान अशी भिजली गेलेली आहे. आता तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. कांदा मी एक वाटी यामध्ये घालून घेतलेला आहे. आता हा कांदा आपल्याला रंग बदलेल इथपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग छान असा बदलला की यामध्ये एक चमचा आले लसणाची पेस्ट घालून घेऊयात. ही आले लसणाची पेस्ट ही आपण यामध्ये एकसारखी छान परतून घेऊयात. कांद्यासोबत आले लसणाची पेस्ट ही आपल्याला थोडा वेळ अशीच भाजून घ्यायची आहे. आता थोडा वेळ आपण ही भाजून घेतलेली होती. आता यामध्ये बाकीचे मसाले ॲड करून घेऊयात. सर्वात आधी यामध्ये एक चमचा कांदा लसूण मसाला घालून घेऊयात आणि चवीनुसार मीठ ॲड करूया. एक चमचा धनेपूड आणि थोडासा गरम मसाला यामध्ये घालून घेतलेला आहे. आता हे सर्व जिन्नस तेलामध्ये थोडा वेळ भाजून घेऊयात. चटणी तेलामध्ये छान अशी भाजली की कालवणाला रंग छान येतो. आता थोडा वेळ आपला मसाला छान असा भाजून झालेला आहे. यामध्ये भिजत घातलेली मुगाची डाळ पाण्यासकट यामध्ये घालून घेऊयात. आता ज्या प्रमाणात डाळ आपल्याला घट्ट बनवायची आहे, पातळ बनवायची आहे, त्यानुसार पाणी ॲड करूयात. डाळ कांदा बनवताना शक्यतो पाण्याचं प्रमाण कमीच असावं. डाळ ही भिजत घातल्यामुळे पटकन शिजली जाते. आता ही डाळ एकसारखी मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊयात आणि याला उकळी यायची वाट पाहूयात. हा डाळ कांदा चवीला खूपच छान लागतो. यावरती थोडी कस्तुरी मेथी आपण हातावर बारीक करून घालून घेऊयात. कस्तुरी मेथी घातल्यामुळे या डाळीची चव खूपच छान लागते. आता ही मेथी घातल्यानंतर आपण एकसारखं हलवून घेऊयात आणि ही डाळ शिजवून देऊयात. डाळ भिजत घातल्यामुळे पटकन शिजली जाते, याला जास्त वेळ लागत नाही. तरीही उकळी येण्यासाठी यावर मी झाकण ठेवून देते. झाकण काढून पाहूयात, उकळी छान अशी आलेली आहे. पुन्हा एकदा एकसारखं मिक्स करून घेऊयात आणि पुन्हा झाकण ठेवून आपण ही डाळ शिजवून घेऊयात. तुम्ही बघा, डाळ भिजवल्यामुळे अगदी कमी वेळामध्ये पटकन अशी शिजली गेलेली आहे. दिसताना तर खूपच छान दिसत आहे. हा डाळ कांदा चवीला खूपच छान लागतो. हा तयार झालेला डाळ कांदा आपण चपाती, भाजी, भाकरी, बाजरीची भाकरी यासोबत खाऊ शकतो. चवीला खूपच छान लागतो. अशी ही रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.